सिन्नर तालुक्यातील सकल हिंदू समाजाच्या वतीने बुधवार दिनांक 20 डिसेंबर रोजी श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथील श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे निमंत्रण अक्षदा कलशाचे सिन्नर शहरात आगमन झाल्याने त्या कलशाची शहरातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. टाळ मृदुंगाच्या निनादात निघालेल्या या मिरवणुकीने सिन्नरकरांच्या डोळ्याचे पारणे फेडले. जागोजागी अक्षदा कलशाचे भव्य दिव्य असे स्वागत करण्यात येत होते. अखंड हिंदुत्वाचे दैवत प्रभू श्रीराम यांच्या जन्मभूमी अयोध्येत अतिशय भव्य दिव्य असे मंदिर साकारले असून त्या मंदिरात मूर्ती प्राणप्रतिष्ठा व मंदिर जीर्णोद्धार उपक्रम राबवण्यात येणार असून त्यासाठी देशभरातील भाविकांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभागी होण्याहेतू सोहळ्याचे आमंत्रण सर्वांना मिळावे यासाठी akshadakalash गावोगावी पोहोचत असून त्या रथाचे ठिकठिकाणी भव्य दिव्य स्वागत करण्यात येत आहे. सिन्नर शहरातही बुधवार दिनांक 20 डिसेंबर रोजी हे अमृत कलश दाखल होताच सिन्नर शहरातील सकल हिंदू समाज बांधव, सिन्नर तालुका भाजपा, विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने सिन्नर बसस्थानकात स्वागत करून वारकरी संप्रदायाच्या परंपरेत टाळ मृदुंगाच्या निनादात शहरात मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक बसस्थानक, नेहरू चौक, नवा पूल, गणेशपेठ मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकातून तानाजी चौक परिसरातील राम मंदिरात काही काळ दर्शनासाठी ठेवण्यात आली. त्यानंतर कलशाचे पूजन, अक्षदा वितरण करून त्याची धर्म कर्तव्य याबाबत उपस्थितांना माहिती देण्यात आली. यावेळी स्वागत मिरवणुकीसाठी सकल हिंदू समाज सिन्नर तालुका, सिन्नर तालुका भाजपा, विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आदींसह सिन्नरमधील प्रभू रामचंद्रांचे भक्त, हनुमान भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN न्यूजसाठी सचिन सोनवणे.
की एक आदर्श पुरुष, राम म्हटलं की एक सज्जन पुरुष, राम म्हटलं की एका भावाचा एक भाऊ, राम म्हटलं की सीतेचा या ठिकाणी पती, अशा विविध अर्थाने आपल्या संस्कृतीमध्ये एक त्यागाचं, मानाचं आणि संपूर्णपणे या ठिकाणी आपल्या संपूर्ण कर्तृत्वाने ह्या हिंदू समाजाला दिशा दर्शवण्याचं काम जर कुणी करत असेल ते प्रभू रामचंद्रांनी केलेलं आहे. आणि म्हणून आता अत्यंत चांगला असा दुर्मिळ योग आलेला आहे. याचं कारण असं का 500 वर्षापासून, या 500 वर्षापासून या ठिकाणी हे रामलल्लाची मूर्ती ही परकीयांच्या ताब्यात होती. बाबरांची त्या ठिकाणी तिथं मस्जिद होती आणि त्याच्यामध्ये ती अडकलेली होती. परंतु हा सांगायला हरकत नाही का देशाचे कणखर आपले पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी या ठिकाणी तो ढाचा बाजूला करून कोर्टामधून या ठिकाणी लढाई जिंकून आणि ती संपूर्णपणे ती भूमी आज रामलल्लांच्या ताब्यात या ठिकाणी देण्यात आलेली आहे. हा संपूर्ण भारतीयांच्या दृष्टीने अत्यंत गौरवाचा क्षण आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगायला हरकत नाही, आम्ही सुद्धा या ठिकाणी दोनदा त्या आंदोलनामध्ये सहभागी झालो होतो. आम्ही लाठ्या काठ्या त्या ठिकाणी खाल्लेल्या आहेत, आम्हाला या ठिकाणी मार बसलेला आहे. अनेक दिवस या ठिकाणी आम्ही त्या कळा सोसत होतो. अशा प्रकारे या ठिकाणी सगळ्यांचा त्यागातून हे मंदिर उभं राहत आहे आणि म्हणून या सर्वांच्या याला मी आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मुकुंदभाऊ खर्जे आहे, विशाल या ठिकाणी क्षत्रिय आहेत, हे पांडुभाऊ डावकर आहेत, प्रमोदजी पाटील आहेत, या नंतर या ठिकाणी प्रकाशजी कुलकर्णी आहेत, इथं सुदर्शन झगडे आहे, या सर्वांच्या वतीने या कार्यास आमच्या हार्दिक शुभेच्छा.